एक फेमस कोट आहे, the fastest moving cars always meet with an accident. आता याच वाक्यामध्ये जर का आपण थोडा बदल केला तर ते असं करता येईल, Vladimir Putin's foes and critics have often met with violent deaths. म्हणजे सुरुवातीचं वाक्य असं होतं की ज्या वेगाने धावणाऱ्या कार्स आहेत त्यांचा ॲक्सिडेंट हा होणारच असतो आणि त्याच्यामध्ये बदल असा केला की जे पुतीन यांचे विरोधक राहिलेले आहेत त्यांना ज्यांनी कोणी विरोध केलेला आहे त्या सगळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि ते सुद्धा पुतीन आणि त्यांच्या विरोधकांतील संघर्ष अगदी टीकेवरती पोहोचलेला असताना. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे रशियातील विरोधी पक्षाचे नेते आणि पुतीन यांचे कडवे विरोधक अलेक्सी नवाल्नी यांचा मृत्यू झालेला आहे आणि मार्च महिन्यामध्ये रशियामध्ये अध्यक्षीय निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती नवाल्नी यांचा झालेला मृत्यू हा पुतीन यांची रशियावरची पकड किती घट्ट आहे आणि विरोधकांना ते कशा पद्धतीने संपवत चाललेले आहेत याचं निदर्शक आहे आणि या संदर्भात फार मोठ्या प्रमाणात जगभरातून पुतीन यांच्यावरती आरोप होताना दिसत आहेत. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी या हत्येचं अजिबात आश्चर्य वाटत नसल्याचं म्हणलेलं आहे आणि यामागे पुतीन यांचा हात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. आज आपण सविस्तरमध्ये हा संपूर्ण विषय समजून घेऊयात. आजवर पुतीन यांनी त्यांचे विरोधक कशा पद्धतीने संपवले आणि रशियावरची पकड त्यांची कशी घट्ट केलेली आहे हेही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी ख्रिसमस दरम्यान बातमी होते की नवाल्नी हे 2 आठवड्यांपासून गायब आहेत, पण नंतर ते मॉस्कोपासून 1900 किलोमीटर दूर असलेल्या आर्क्टिक समुद्राजवळ एका तुरुंगात असल्याची बातमी आली होती. त्यांना 19 वर्षाचा तुरुंगवास ठोठवण्यात आलेला होता आणि विरोधक असूनही त्यांनी भ्रष्टाचार केल्याचा आणि निधीचा अपव्यय केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता. पण याच्यातली फॅक्ट अशी आहे, म्हणजे आरोप असा होतोय की निवडणुका आणि मॉस्कोपासून ते जास्तीत जास्त दूर असावेत म्हणून हे सर्व करण्यात आलेलं होतं. राजकीय विरोधक कोणीही असू नये म्हणून पुतीन यांच्याकडून कायमच या मार्गाचा वापर केला गेल्याचं एकूण इतिहासावरती नजर टाकली तर आपल्याला दिसून येईल. नवाल्नी हे मूळचे होते वकील. रशियातील भ्रष्टाचारावरती त्यांनी 2000 पासून सातत्याने आवाज उठवलेला होता. 2011ला जी निवडणूक झाली त्या निवडणुका पुतीन यांनी फसवणूक करून जिंकल्याचा आरोप करत त्यांनी देशभर निदर्शनं सुद्धा केलेली होती आणि निदर्शनं झाली म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यांना कुणाला अटक झाली होती त्याच्यामध्ये नवाल्नी यांचा समावेश होता. पुतीन यांच्या एकूण हुकुमशाही प्रवृत्तीमुळे रशियामध्ये एक दिवस त्यांच्या विरोधात क्रांती होईल या मताचे नवाल्नी होते आणि तेव्हापासून म्हणजे जेव्हापासून त्यांनी हे क्रांती संदर्भातलं मत व्यक्त केलं होतं तेव्हापासून नवाल्नी हे बाहेर कमी आणि तुरुंगामध्ये जास्त काळ राहिलेले आहेत. पुतीन आणि त्यांच्या समर्थकांना नवाल्नी हे CIAच्या डोक्याने काम करत आहेत असं कायम वाटत आलं होतं. म्हणजे CIA ही जी अमेरिकेची गुप्तचर संस्था आहे ती नवाल्नी यांना फंडिंग करत आहे असा त्यांचा आरोप होता आणि एकूणच जे जे कोणी पुतीन यांना विरोध करतायत त्या सर्वांना अमेरिकेकडूनच फंडिंग केलं जातं असा रशियाने कायमच आरोप केलेला आहे. पण ही जी काही घटना घडलेली आहे ती अपघात वाटावा असा घातपात झाल्याचा संशय मोठ्या प्रमाणात व्यक्त केला जातोय.
पुतीन यांचे राजकीय विरोधक हे विरोधक न राहता त्यांचे शत्रू झाले आहेत की काय अशी एकूण परिस्थिती दिसतीये आणि म्हणून जगभरातून पुतीन यांच्यावरती टीका होताना दिसतीये. आता ज्यांनी कोणी पुतीन यांना विरोध केला त्या सर्वांचे झालेले मृत्यू हे एकतर त्यांच्या विरोधकांमध्ये धडकी भरवणारे आहेत आणि खरं तर एकूणच माणुसकीविषयी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आहेत. कुणाला बंदुकीने उडवलं गेलं, कुणावरती विषप्रयोग केला गेला, कुणावरती पोलोनियम वगैरे सारखा प्रयोग केला गेला, कुणाचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आणि सर्व काही जे झालं ते अगदी फिल्मी स्टाईलमध्ये झालेलं आहे. यातील कोणत्याही मृत्यूचं गूढ अजूनपर्यंत उलगडलेलं नाही हे मात्र विशेष आहे. याच्यामधलं सगळ्यात पहिलं नाव जे आहे ज्यांचा मृत्यू झाला पुतीन यांच्या विरोधामध्ये, पहिलं नाव आहे अलेक्झांडर लिटविनेंको. कणाकणाने झिजत हा माणूस गेलेलं संपूर्ण जगाने पाहिलंय. पुतीन त्यांच्या विरोधकांना कसं संपवतात हे संपूर्ण जगाने या केसमध्ये सर्वप्रथम पाहिलं. पुतीनसोबत हा माणूस होता गुप्तचर खात्यामध्ये. ज्यावेळेस पुतीन हे KGBचे प्रमुख होते त्यावेळेस हा पुतीन त्यांच्यासोबत होता आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे पुतीन यांनी ज्यावेळेस रशियाचं सर्व कंट्रोल स्वतःच्या हातामध्ये घेतलं त्याच्यानंतर तो पुतीन यांचा विरोधक बनला. याचा काटा काढला गेला पोलोनियम 210 याचं पॉइझनिंग करून आणि ते सुद्धा लंडनमध्ये. म्हणजे हा व्यक्ती लंडनमध्ये आश्रयास होता आणि तिथं त्याचे मित्र, जुने मित्र जे होते रशियामधले, ते त्याला भेटायला आले आणि चहामध्ये हे रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट मिक्स केलं ज्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूच्या आधीच त्याने पत्रकारांना सांगितलं होतं की रशियातील गुप्तचर यंत्रणा अजूनही पॉइझनस लॅबोरेटरी चालवतात म्हणून, आणि त्याचा सुद्धा मृत्यू या रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंटमुळे झाला. म्हणजे काय झाले त्याला समजतच नव्हतं आणि आतमधून तो माणूस झिजत झिजत गेला आणि शेवटी त्याचा मृत्यू झालेला होता. पुढचं नाव आहे ते म्हणजे एवजेनी प्रिगोझिन. वॅगनर ग्रुपचा सर्वेसर्वा प्रिगोझिन याच्या सैन्यानं पुतीन यांच्या विरोधामध्ये बंड केलं होतं. त्या संदर्भात आपण व्हिडिओ सुद्धा केलेले होते. त्यांनी रॉस्तोव जिंकून घेतलं आणि मॉस्कोकडे कूच केली होती. पण त्याच्यानंतर पुतीन यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांनी बंड मागं घेतलं होतं. बंड थांबलं, चर्चेच्या फेऱ्या झाल्या, बेलारूसची आघाडी वॅगनर ग्रुप सांभाळेल असं ठरलं. पण त्याच्यानंतर विमानामध्ये एक्सप्लोजन झालं आणि प्रिगोझिनचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. पुतीन यांनी त्यानंतर प्रिगोझिनच्या सैन्याकडून रशियासोबत प्रामाणिक राहण्याची शपथ घेतली. आता हे जे सैन्य होतं प्रिगोझिनचं, त्यांच्यासाठी प्रिगोझिन हा हिरो होता. पण प्रिगोझिनचा ज्या पद्धतीने मृत्यू झाला ते फार दुर्दैवी होतं. प्रिगोझिनच्या मृत्यूनंतर पुतीन यांचं स्टेटमेंट जे आलं ते फार महत्त्वाचं होतं. ते म्हणाले, I have known Prigozhin for a long time since the 1990s. He made some serious mistakes in life, but he also achieved the necessary results for himself but also for the greater good when I asked him. म्हणजे प्रिगोझिनला मी खूप वर्षापासून ओळखत होतो, जवळपास 1990 पासून ओळखत होतो. त्याने आयुष्यामध्ये निश्चितपणे काही चुका केल्या, पण याच्यासोबतच त्याने काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये अचीव्ह केल्या आहेत. यासोबतच मी ज्या ज्या वेळेस त्याला एखादी कामगिरी सांगितली ती कामगिरी त्याने पूर्ण केल्याचं सुद्धा पुतीन यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एका बाजूला कौतुक पण केलं आणि चूक झाली ह्याच्यावरती सुद्धा बोट ठेवलं. याच्यातून त्यांनी त्यांच्या विरोधकांना अगदी योग्य तो संदेश दिलेला होता.
ह्याच्यातलं तिसरं नाव आहे ते म्हणजे बोरिस नेमत्सोव. सर्वात दुर्दैवी मृत्यू कोणाचा, तर 2015 साली झालेला हा बोरिसचा. गोळीबारामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांना मागून गोळीबार केला गेला होता. बोरिस येल्सिन यांच्या कार्यकाळामध्ये हे बोरिस नेमत्सोव जे आहेत हे उपपंतप्रधान होते आणि उत्तराधिकारी सुद्धा. यांच्यावरती मी मगाशी म्हणलं तसं पाठीमागून गोळ्या झाडण्यात आल्या आणि असं सांगितलं जातं की यांची हत्या होण्याच्या एक वर्ष आधीपासूनच या बोरिस यांच्यावरती पाळत ठेवली गेली होती. आता ज्यांचा बोरिस यांच्या हत्येमध्ये समावेश होता त्यांचाच इतर विषप्रयोग झालेल्या ज्या केसेस होत्या त्याच्यामध्ये सुद्धा समावेश असल्याचं समोर आलेलं आहे. आता बोरिस नेमत्सोव यांची झालेली हत्या यासोबतच इतर जणांची झालेली हत्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात साम्य असल्याचं सुद्धा लक्षात आलेलं आहे. केवळ आणि केवळ हे उत्तराधिकारी असतील आणि उद्या जाऊन हे आपल्यासमोर आव्हान उभं करू शकतील म्हणून त्यांची हत्या झाली असा आरोप होतो. शेवटचं नाव आहे ते म्हणजे anna politkovskaya. 2006मध्ये या पुतीनवरती कायमच टीका करणाऱ्या पत्रकाराची त्यांच्या राहत्या घरामध्ये गोळ्या झाडून हत्या झाली होती. त्यांच्या हत्येमुळे रशियामधला जो संपूर्ण मीडिया आहे या मीडियावरती पुतीन यांचा वचक बसला असं सांगितलं जातं आणि नंतर कुणीही पुतीन यांना विरोध केलेला नाही. राहिले शिल्लक ते फक्त राजकीय विरोधक शिल्लक राहिले आणि हे राजकीय विरोधक सुद्धा पुतीन यांनी कसे संपवले हे आत्ताच आपण पाहिलं. या सर्व एकूण उदाहरणांमुळेच नवाल्नी यांच्या हत्येमागे सुद्धा पुतीन यांचा किंवा त्यांच्या संस्थेचा हात असल्याचा आरोप केला जातोय. बायडन म्हणतात, what has happened is yet more proof of Putin's brutality. म्हणजे पुतीन हे किती निर्दयी आहेत हा याचा चांगला नमुना आहे असं ते म्हणतायत. पुतीन यांनी रशियाचे सूत्र हातात घेतल्यापासून त्यांचे विरोधक त्यांनी अगदी पद्धतशीरपणे संपवलेले आहेत आणि जे कोणी जिवंत राहिले ते केवळ आणि केवळ रशिया सोडून गेल्यामुळं जिवंत राहिलेले आहेत. याच्या विपरीत नवाल्नी 2021 मध्ये रशियामध्ये परतले. याच्याही अगोदर नवाल्नी यांच्यावरती विषप्रयोग झालेला होता, पण त्याच्यातून ते बचावले आणि परदेशामध्ये राहण्याच्या ऐवजी त्यांनी रशियामध्ये येणं पसंत केलं होतं. 2018मध्ये त्यांनी अध्यक्षीय निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण त्यांना ती निवडणूक लढू दिली गेली नव्हती. जगभरातून आता पुतीन यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जाते, पण रशियाने त्यांच्यावरती झालेले सर्व आरोप फेटाळलेत. अर्थातच पुतीन यांच्यावरचे सर्व आरोप फेटाळलेत. रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयानुसार the death was still being investigated but the world's conclusions are already ready. म्हणजे नवाल्नी यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची अजून चौकशी सुरू आहे, पण पश्चिमात्य देशांनी आता पुतीन यांना ऑलरेडी चुकीचं ठरवून झालेलं आहे, त्यांच्यावरती आरोप करून झालेले आहेत असं रशियाचं परराष्ट्र मंत्रालय म्हणतंय. आता ह्याच्यातली विशेष बाब अशी आहे की अगोदर सुद्धा जे मृत्यू झालं त्यांचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि आत्ता जो मृत्यू झाला याचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालूच राहणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.